नमस्कार. हेरवाड हायस्कूल, हेरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर या प्रशालेमध्ये शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राखी कशी तयार करायची याचं मार्गदर्शन विद्यालयामध्ये देण्यात आलं. तत्पूर्वी दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सर्व विद्यार्थ्यांना राखी तयार करण्यासाठी कोणकोणतं साहित्य लागतं याची पूर्वकल्पना दिलेली होती. त्यानुसार विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहानं हे सर्व साहित्य आणलेलं होतं. सर्व विद्यार्थी मैदानावरती आपापले ग्रुप तयार करून छानपैकी राखी तयार करण्यामध्ये मग्न होते. राखी तयार करत असताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळाच आनंद पाहायला मिळत होता. प्रत्येकाला कशा पद्धतीनं राखी तयार करायची असते याचं मार्गदर्शन शुक्रवारी टी व्हीवरती काही व्हिडिओ दाखवून केलेलं होतं. त्यामुळं विद्यार्थ्यांनी आपापल्या आयडिया वापरून वेगवेगळ्या पद्धतीच्या राख्या तयार केलेल्या होत्या. राख्या तयार करत असताना मुलींच्यामध्ये रंगणारी चर्चा, अगं ही डिझाईन नको, ती डिझाईन करूया, माझ्याकडे हे साहित्य आहे, मला जरा कात्री देतीस का, अगं थोडा डिंक घेऊ का, असं एक वेगळंच वातावरण त्यावेळेला होतं. पाचवीपासून इयत्ता दहावीपर्यंतचे सर्वच विद्यार्थी या उपक्रमामध्ये सहभागी झालेले होते. मुली अत्यंत आनंदानं मी माझ्या भावासाठी ही राखी तयार करणार आहे, मी माझ्या मोठ्या भावाला अशा पद्धतीची राखी बांधणार आहे, अशी चर्चाही मुलींच्यामध्ये रंगलेली होती. विशेष करून इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनी छोट्या छोट्या मुलींना राखीच्या नवनवीन प्रकारच्या डिझाईन कशा तयार करायच्या याचं मार्गदर्शन करत होत्या. सगळ्यात अगोदर कोणाची राखी तयार होते यासाठी मुलींच्यामध्ये प्रचंड चुरस लागलेली होती. छोट्या छोट्या मुलींनीसुद्धा खूप सुंदर पद्धतीच्या राख्या तयार केलेल्या होत्या. वेगवेगळ्या प्रकारचे मणी तया मणी वापरून, त्यानंतर त्यांनी आणलेलं जे काही साहित्य असेल ते साहित्य वापरून राख्या तयार केलेल्या होत्या. याच्यामध्ये विद्यालयातील मुलंही मागं नव्हती बरं का. मुलांनीही राखी तयार करण्याच्या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवलेला होता. अत्यंत आनंदानं ही मुलं ह्या सगळ्या राख्या तयार करत होते. त्यांना वेळोवेळी शिक्षक शिक्षिका मार्गदर्शन करत होत्या. मुलांनी तयार केलेल्या राख्या मुलं जेव्हा शिक्षकांना दाखवत होती त्यावेळेला त्यांचं गोड कौतुक शिक्षकांकडून होत होतं आणि त्यातून मुलांचा उत्साह द्विगुणित होत होता. या संपूर्ण उपक्रमामध्ये विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आदरणीय पोद्दार मॅडम यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. आता ही बघा, आपण ज्या टिकल्या वापरतो कपाळावरती लावण्यासाठी, त्या टिकल्यांपासून या मुलीनं <clears throat> सुंदर अशी राखी तयार केलेली आहे. आहे ना भन्नाट आयडिया. आता ही छोटी छोटी मुलं आहेत, यांनी त्यांच्याजवळ जे काही साहित्य उपलब्ध होतं त्यातून कार्डशीटपासून त्याच्यावरती काहीतरी लिहून राख्या तयार केल्यात. बघा, आमच्या शाळेतील मुलांनी तयार केलेल्या सुंदर सुंदर अशा राख्या. मुलांना जेव्हा या राख्या तयार करताना पाहिलं तेव्हा खरोखरच त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मन प्रचंड समाधानी होतं. कारण नेहमीच्या अध्ययन अध्यापनाच्या गडबडीतून, धक्काधक्कीतून, त्या अभ्यासाच्या टेन्शनमधून मुलं निवांत होती. झालीच हा सगळ्यांची राखी तयार. बघा, आता शेवटचं हे निरीक्षण सुरू आहे. झाल्या ना सगळ्यांच्या राख्या तयार? आणि राख्या तयार झाल्यानंतर सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी शाळेमध्ये रक्षाबंधनाचा उपक्रम राबवण्यात आलेला होता. मुलींना आरतीचं ताट शाळेमध्ये आणायला सांगितलेलं होतं आणि त्यांनी स्वतः तयार केलेली राखी मुली आपल्या भावाच्या हातावरती बांधणार होत्या. प्रत्येक वर्गामध्ये फळ्यावरती रक्षाबंधन हार्दिक शुभेच्छा असं लिखाण केलेलं होतं. प्रत्येक मुलाला मुलीनं राखी बांधलेली होती, त्यांचं औक्षण केलेलं होतं. सोमवारीसुद्धा म्हणजे एकोणीस ऑगस्ट रोजी नारळी पौर्णिमेच्या निमित्तानं जे रक्षाबंधन होतं त्यावेळेला शाळेतील वातावरण अत्यंत उत्साही होतं, कारण मुलं आज एक वेगळ्या प्रकारचा अनुभव घेत होती. मुलांनी मुलींना देण्यासाठी म्हणजे आपल्याला बहिणीनं राखी बांधल्याबद्दल तिना दे देण्यासाठी काही भेटवस्तूसुद्धा आणलेली होती.